अहमदनगर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू झाल्यानंतर राहाता तालुक्यात सर्वप्रथम काँग्रेसला चांगले यश आले आहे. जिल्हा परिषदेच्या 5 जागांवर तर पंचायत समितीच्या 10 जागांवर विखे पाटलांनी आपले वर्चस्व कायम ठेवले आहे. सर्व जागांवर काँग्रेस आणि काँग्रेसच विजयी झाले असून लोणी गटातून विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पत्नी तसेच जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील भरघोस मतांनी विजयी झाले आहेत. सध्या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी काँग्रेसने चांगलीच मुसंडी मारली असून राहाता तालुक्यात इतर कोणत्याही पक्षाचे खाते देखील उघडू शकले नाही.
यांनी जे काही आपले कष्ट घेतलेले आहे, निश्चित आमच्या महिला भगिनी त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे संपूर्ण तालुक्यामध्ये सहभागी झालेल्या होत्या आणि काँग्रेस पक्षाने जे काही काम केलेलं आहे निश्चितच हे कामाची पावती आहे. कोणी कितीही काही म्हटलं परंतु राहाता तालुक्याकडे सर्व संपूर्ण जिल्ह्याचं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असतं आणि परत एकदा आमच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलेलं आहे की कामातूनच आम्ही ही विकासाची जी पावती आहे त्यांनी ही मतदानातून दाखवून दिलेली आहे. आज माझ्या लोणी गटामध्ये मी स्वतः 12,000 मताचे यांनी निवडून आलेले आहे आणि मी स्वतः कधी माझ्या गटामध्ये गेलेले नाही, कारण संपूर्ण गाव माझं म्हणजे कुटुंबच आहे. त्या कुटुंबातली मी एक असल्यामुळे निश्चितच सर्व मतदारांनी मनापासून प्रेम केलेलं आहे. आपलं वाकडी गट असेल, कोल्हार गट असेल, आपलं साकुरी असेल, पुलतांबा असेल, हे सर्व जे गट आहे जवळजवळ 7,000 मताच्या मताधिक्याने ते निवडून आलेले आहे. निश्चितच हे सर्व श्रेय पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांना देते, कारण त्यांच्यानंतर ही म्हणजे ते गेल्यानंतर आमची ही पहिलीच निवडणूक होती. निश्चितच त्यांची जी इच्छा होती, जे गरिबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी राहिलेली इच्छा होती ती पूर्ण आम्ही या सर्व मतदार जे निवडून आलेले आहे उमेदवार यांच्या याच्यातून आम्ही हे सर्व पूर्ण करू शकतो.
प्रतिनिधी शैलेश त्रिभुवन, SP 24 तास, राहाता.